नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर. दीप वाहिनीच्या सर्व प्रेक्षकांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. सुरुवात करणार आहोत बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. आषाढी एकादशी निमित्त खेड शहरात दिंडी, विविध धार्मिक आणि तसेच सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन. हे बा विठ्ठला माझ्या बळीराजाला सुखी ठेव, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं पंढरपूरच्या विठ्ठलाचरणी साकडं. दाभोळमध्ये तणावग्रस्त परिस्थिती, अवैध गुरांची वाहतूक करणारी गाडी ताब्यात. मोठमोठ्या खड्ड्यांमुळे खेडवासियांचा जीव मुठीत घेऊन प्रवास. ऋषिकेश कानडे यांनी याविरोधात उठवला आवाज. आणि खेड बाजारपेठेमध्ये एकाच वेळी दोन वेगवेगळ्या ठिकाणी चोरी. सविस्तर वृत्त. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी भक्त पंढरपुरामध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असं म्हटलं जातं. आध्यात्मिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आज आषाढी एकादशी निमित्त खेड शहरामध्ये दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतीय जनता पार्टी खेडतर्फे आज खेड शहरातून दिंडी काढण्यात आली. यावेळी विठू नामाच्या गजरात दिंडीमध्ये सहभागी थोरा मोठ्यांनी पांढरे शुभ्र वस्त्र धारण केले होते, तर लहान मुलींनी पारंपरिक वेशभूषा साकारत डोक्यावरती तुळशी वृंदावन घेतलं होतं. टाळ मृदुंगाच्या तालावरती आज संपूर्ण खेड शहरातून आषाढी एकादशी निमित्त दिंडी संपन्न झाली. आषाढी एकादशी म्हटलं की पंढरीचे वारकरी आणि पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. याच पंढरीच्या वारीची आठवण करून देणारा आषाढी एकादशीचा कार्यक्रम रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांसमवेत विठ्ठलाचा गजर करत साजरा केला. 16 जुलै 2024 रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या बालवाटिका विभागात आषाढी एकादशीचं औचित्य साधून त्रैलोक्याचा मालक श्री विठ्ठल आणि त्याच्या भक्तांसाठी प्रसिद्ध असलेल्या आषाढी एकादशीचा कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. सदर कार्यक्रमाप्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके, शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.
या कार्यक्रमाप्रसंगी शाळेतील पूर्व प्राथमिक विभागातील विद्यार्थ्यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत चोखामेळा, मुक्ताई, संत गोरा कुंभार आणि वारकऱ्यांच्या कलाकृती साकारल्या होत्या. सर्व विद्यार्थ्यांनी रिंगण तयार करून फुगड्या या पारंपरिक खेळाचा आनंद लुटला. श्री विठ्ठलाची पालखी तयार करून भव्य दिंडी काढण्यात आली. हे पाहून जणू काही रोटरी स्कूलमध्ये पंढरी अवतरल्याचा भास निर्माण झाला होता. यावेळी उपस्थितांच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष मेहनत घेतली. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी आषाढी एकादशीच्या कार्यक्रमात शुभेच्छा दिल्या. LP English school प्राथमिक विभागाची गेली 20 वर्षापासूनची परंपरा असलेली आषाढी एकादशी निमित्त काढण्यात येणारी दिंडी आजही मोठ्या उत्साहात काढण्यात आली. ही दिंडी प्रशालेपासून सोनाराळीतील विठ्ठल मंदिरापर्यंत काढण्यात आली. दिंडीसाठी सर्व मुलं वारकरी वेशात ज्ञानोबा माऊली विठ्ठलाचा जयघोष करत मोठ्या उत्साहात दिंडीत सहभागी झाले होते. दिंडी काढण्यासाठी मुख्याध्यापिका भोसले मॅडम तसेच सर्व सहकारी शिक्षक आणि कर्मचारी यांनी योगदान दिलं. सोनाराळी विठ्ठल मंदिरातील पुजारी आणि विठ्ठल मंदिर कमिटी यांचे बहुमोल सहकार्य यावेळेस लाभले. मंदिर कमिटीकडून मुलांना खाऊ आणि शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. अशा प्रकारे मोठ्या उत्साहात LP प्राथमिक प्रशालेची आषाढी दिंडी उत्साहात पार पडली. 16 जुलै 2024 रोजी Shri Samarth Kripa English Medium School and Junior College CBSE वेरळमध्ये आषाढी एकादशी उत्साहात साजरी करण्यात आली. नर्सरी ते दुसरीच्या विद्यार्थ्यांनी विठ्ठल रखुमाई, संत तुकाराम, संत मुक्ताबाई, संत जनाबाई, संत ज्ञानेश्वर, वारकरी अशा विविध वेशभूषा परिधान करून आषाढी एकादशीचा आनंद लुटला. यावेळी विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीचं पूजन करून तुळशीहार अर्पण करण्यात आला. विठ्ठल रखुमाईच्या पालखीचं पूजन करण्यात आलं. विठ्ठल विठ्ठल या जयघोषामुळे संपूर्ण परिसर पंढरपूरमय झाला होता. आषाढी एकादशीचं औचित्य साधून तिसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांनी अभंग गायन स्पर्धा संपन्न झाली. तसेच नर्सरी ते दुसरीच्या विद्यार्थ्यांनी उत्तम अशा नृत्य सादरीकरणाद्वारे सर्वांची मने भुलवली. संस्थेचे संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे, चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर SS Ali, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आज आषाढी एकादशी निमित्त गेल्या 18 वर्षापासून चालत आलेली परंपरा अखंड ठेवत मनसेकडून सालाबादप्रमाणे यंदा देखील खेड ST stand येथे खिचडी वाटप करण्यात आली. आषाढी एकादशी निमित्त विठ्ठलाच्या दर्शनासाठी येणाऱ्या सर्व भाविकांनी आज खिचडी प्रसादाचा लाभ घेतला. यावेळी माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी सर्वांना आषाढी एकादशी निमित्त शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने गेली 18 वर्ष खेडमध्ये आषाढी एकादशीच्या निमित्तानं खिचडी वाटप करण्यात येते. अव्याहतपणे गेली 18 वर्ष हा उपक्रम सुरू आहे. आषाढी एकादशीच्या निमित्तानं जे भाविक विठुरायाच्या दर्शनाला येतात त्यांना या खिचडी प्रसादाचा आपण लाभ देतो. तसा कोकण हा वारकरी संप्रदायाने भरलेला असा हा प्रदेश आहे. अनेक लोक पंढरीच्या वाटेवरती आषाढी वारीला जातात, कोकणामधून माहेवारीला लोक जातात. त्यामुळे विठू भक्त आपल्या या खेडमध्ये कोकणामध्ये खूप आहेत आणि हे भान राखून आम्ही गेले 18 वर्ष हा उपक्रम राबवतोय अव्याहतपणे आणि पुढे देखील हा उपक्रम या ठिकाणी असाच उपक्रम सुरू ठेवू. आमच्या खिचडी प्रसादासाठी अनेक भाविक या ठिकाणी लाभ घेतात. अनेक भाविक आवर्जून दरवर्षी या खिचडी प्रसादाचा लाभ घेण्यासाठी येतात. आम्हाला या सगळ्या उपक्रमा राबवल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सगळ्या सदस्यांना मनामध्ये एक समाधान आम्हाला लाभतं आणि विठुरायाची सेवा केल्याचा आनंद आम्हाला या ठिकाणी प्राप्त होतो. धन्यवाद.
याचबरोबर आषाढी एकादशीनिमित्त श्रीमान चंदुलाल शेठ ज्युनियर कॉलेजमध्ये आषाढी वारी संपन्न झाली. या वारी निमित्ताने विद्यार्थ्यांनी विठ्ठल नामाचा जयघोष करत दिंडीमध्ये अभंग गात शहरातील विठ्ठल मंदिराला भेट दिली. या दिंडीमध्ये विठ्ठल रखुमाईची वेशभूषा केलेले विद्यार्थी खास आकर्षण ठरले. सानिका जड्या तसेच बाईत सर यांनी उत्कृष्ट अभंग गायनाने सर्वांची मने जिंकली. या दिंडीला प्रशालेचे प्रभारी मुख्याध्यापक उत्तम कांबळे सर, उच्च माध्यमिक विभागाचे उपमुख्याध्यापक Hulge sir, Patil sir, Kale madam, Kolge madam, Kate तसेच गानू आणि इतर सहकारी प्राध्यापक उपस्थित होते. याचबरोबर श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूलमधील लहानग्या मुलांनी देखील आषाढी एकादशी निमित्त विविध वेशभूषा साकारत श्री विठ्ठल रखुमाईची पूजा केली. जय जय रामकृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली, संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या अखंड जयघोषाने दुमदुमलेला संपूर्ण वर्ग यावेळेस पाहायला मिळाला. टाळ मृदुंग वाजवत हरिनामाच्या गजरात तल्लीन झालेले चिमुकले श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूलमध्ये दिसून आलं. यावेळी शाळेतील लहान मुला मुलींनी पारंपरिक वेशभूषा परिधान केलं होतं. कोणी विठोबा तर कोणी वासुदेव तर कोणी रखुमाई तर कोणी वारकरी बनलं होतं. वारकऱ्यांच्या वेशभूषेत असलेल्या मुलांच्या हातातील भगवे झेंडे तर मुलींच्या डोक्यावरती तुळशी वृंदावन होतं. हे जणू काही आपण खरंच पंढरपूरच्या वारीमध्ये असल्याचा भास सर्वांना झाला. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आणि आषाढी एकादशी याचं औचित्य साधून खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आज मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. खेड तालुका वारकरी संप्रदाय हॉलमध्ये आषाढी एकादशी निमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाच्या वेळी येथे येणाऱ्या भाविकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. यासाठी खेड JCIने आणि राष्ट्रवादी काँग्रेसने या शिबिराचे आयोजन केलं होतं. यावेळी भाविकांची रक्त तपासणी, शुगर तपासणी आणि नेत्र तपासणी मोफत करण्यात आली. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अमित तुकाराम कदम यांनी विशेष मेहनत घेतली. तसेच हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी हबप येसरे महाराज यांनी विशेष प्रयत्न केले.
रामकृष्ण हरी. आणि हा आषाढीचा पर्वकाळ पंढरपूर क्षेत्रामध्ये भुवैकुंठावरती जी यात्रा भरते त्या यात्रेचं औचित्य साधून या ठिकाणी आम्ही खेड तालुका वारकरी संप्रदाय इथे एक अधिष्ठान निर्माण केलं प्रति पंढरपूर म्हणून, की ज्या लोकांना या ठिकाणी पंढरपूरला जाता येत नाही अशा लोकांना इथं दर्शनाचा लाभ व्हावा म्हणून या ठिकाणी खेड भरणे जाधववाडीमध्ये या मठाची स्थापना केली आणि या मठामध्ये हे विविध कार्यक्रम राबवले जातात जनतेच्या सेवेसाठी. त्याच उपक्रमाप्रमाणेच आजचा हा उपक्रम की गेली 3 वर्ष आपल्या ह्या राष्ट्रवादी यांच्यातर्फे इथं या ठिकाणी हा कार्यक्रम आरोग्य शिबिराचा अमित साहेब आपले या ठिकाणी कदम हे तटकरे साहेबांचा, तसंच या ठिकाणी उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्तार्थ हा आरोग्य शिबिर या आजच्या पर्वकाळामध्ये लोकांना विठुरायाचं दर्शन आणि आपल्या आरोग्याचे काळजी घेण्याच्या बाबतीत देखील या संपूर्ण डॉक्टर आमचे तत्पर असतात गेली 3 वर्ष.
आज विठुरायाचा आषाढी एकादशी निमित्त आज आपण ह्या खेड तालुका वारकरी संप्रदाय मठामध्ये आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. अजितदादा पवार महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री यांचा 22 जुलै रोजी वाढदिवस आहे. तर या रायगड रत्नागिरी लोकसभेचे लोकप्रिय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांचा 10 जुलै रोजी वाढदिवस झाला. या दोन्ही आमच्या नेत्यांचे वाढदिवस साजरा करण्याच्या हेतूने या आपल्या वारकरी संप्रदाय मठामध्ये आम्ही आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. हे सलग आमचं तिसरं वर्ष आहे. 3 वर्ष आम्ही हे आरोग्य शिबिर आयोजित करतो. इथल्या वारकऱ्यांच्या साठी आणि इथल्या सर्व गोरगरीब जनतेसाठी सतत सातत्याने आम्ही हे वारकरी शिबिर आयोजित करत असतो, आरोग्य शिबिर आयोजित करत असतो. यावर्षी या कार्यक्रमाला आमच्यासोबत JCI Khed, त्याचप्रमाणे लिजिट लॅब खेड आणि इन्फिगो I care centre यांच्यामार्फत हे आपण आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. दरवर्षी आपल्या खेड तालुक्याचे वारकरी संप्रदायाचे सर्वे सर्व आमचे यसरे महाराज आणि त्यांचे सर्व संपूर्ण टीम आम्हाला नेहमीच सहकार्य करत असते की जेणेकरून आम्हाला त्यांची सेवा करायला आम्हाला संधी मिळते.
नमस्कार, मी अध्यक्ष JC संकेत आपिस्टे की आज आषाढी एकादशीनिमित्त आज आपला मेडिकल चेकअप कॅम्प आपण हा वारकरी संप्रदाय मठ भरणे येथे आयोजित केलेला आहे. तरी आज बहुसंख्य उपस्थित आज वारकरी त्याचे लाभ घेत आहेत की तसेच आज या वारकरी संप्रदाय मठामध्ये आपले डॉक्टर्स आपले JC रियाज, जसं JC doctor Saurabh Pendse, तसंच लिजिट लॅबचे सर्व टीम व इन्फिगो I centre यांचाही मनापासून मी आभार मानतो.
आषाढी एकादशीनिमित्त सुसेरी नंबर 2 येथे Lions Club of Khed City आणि एक्सेल इंडस्ट्रीज लोटे यांच्या वतीने प्रत्येक घरामध्ये वड, पिंपळ, चिंच, कोकम अशा वृक्षांचं वाटप करण्यात आलं. तसेच यावेळी क्लबच्या वतीने गावातील लोकांची आरोग्य तपासणी, diabetes checkup, blood pressure checkup सुद्धा करण्यात आलं. यावेळी गावातील 500हून अधिक लोकांनी कॅम्पचा लाभ घेतला. तसेच गावातील 600हून अधिक शेतकऱ्यांना मोफत वृक्ष वाटप करण्यात आलं. दिलेल्या झाडांची निगा राखण्याचं आश्वासन साई सेवा मंडळाचे अध्यक्ष कानन यांनी दिले. यावेळी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे अध्यक्ष सुरेश चिकणे, माजी अध्यक्ष डॉक्टर विक्रांत पाटील, सहसचिव संदीप मोरे, माजी अध्यक्ष ओंकार गोंदकर, माजी अध्यक्ष रोहन विचारे, सचिव संतोष शिंदे, खजिनदार प्रवीण पवार आणि लायन्स मेंबर्स उपस्थित होते. सदर वृक्ष वाटपासाठी एक्सेल इंडस्ट्रीज लोटे यांचे सहकार्य लाभले. यावेळी कंपनीचे प्रतिनिधी अनिश मर्चंडे, गावातील ग्रामस्थ, सरपंच आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आषाढी एकादशी निमित्त सुशिरी नंबर 2 येथे मेडिकल कॅम्पचे आयोजन केलेलं आहे. दिवसभर जसं जसं भाविक देवळामध्ये येतील तो मेडिकल कॅम्प चालू राहणार आहे. या ठिकाणी diabetes checkup, blood pressure checkup व औषधं पुरवण्यात येणार आहेत. तसेच आज आमची लायन्स क्लबमार्फत एक वेगळी संकल्पना आहे, एक गाव एक घर आणि एक झाड, अशा पद्धतीने आम्ही प्रत्येक घराघरात जाऊन ती झाडं देणार आहोत व इथे जेवढे भाविक या मंदिरामध्ये येतील त्यांना झाडं दिली जातील. आपल्याला या ठिकाणी दिसते की एक्सेल कंपनीकडनं ही झाडं आम्हाला आलेली आहेत. लायन्स क्लब आणि एक्सेल कंपनी यांच्या संयुक्त विद्यमानाने हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम व वृक्षवाटपाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आणि संपूर्ण सुशेरी नंबर 2 याचे सर्व ग्रामस्थांना मी विनंती करतो की हा जो मेडिकल कॅम्प चालू आहे त्याचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद.
भडगाव शेवरवाडीतील विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये आषाढी एकादशी निमित्त भाविकांची आलोट गर्दी दिसून आली. यावेळी मंदिर प्रशासनातर्फे दर्शनासाठी येणाऱ्या सर्व भाविकांना खिचडीचं वाटप करण्यात आलं. खेड कुंभारवाडा येथील भाविक मंडळींचा दिमाखदार दिंडी सोहळा यावेळी संपन्न झाला. यानंतर स्थानिक आणि परिसरातील वारकरी मंडळींनी भजनाचं आयोजन केलं होतं. आज आषाढी एकादशी निमित्त नियोजित कार्यक्रमांचे आणि भडगाव शेवरवाडी देवस्थान तसेच उत्सव मंडळाच्या नीटनेटक्या आयोजनाचं सर्व भाविकांनी कौतुक केलं. खालापूर तालुक्यातील ताकई विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये भाविक भक्तांची मांदियाळी पाहायला मिळाली. धाकटी पंढरी म्हणून खालापूर तालुक्यातील ताकई येथील विठ्ठल रखुमाई मंदिर प्रसिद्ध आहे. आज आषाढी एकादशी निमित्त मोठ्या संख्येने भाविक मंदिरात सकाळपासून दर्शनासाठी येऊ लागले. खालापूरमधील ताकई विठ्ठल रुक्मिणी मंदिर भाविकांचं श्रद्धास्थान आहे आणि आज आषाढी वारीच्या मुहूर्तावरती अनेक नागरिक विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये दर्शनासाठी दाखल झाले होते. खेड तालुक्यातील भरणे वेरळ येथील निसर्ग सहवास आणि वेरळ ग्रामपंचायतीकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. येथे संरक्षण भिंत आणि गटार नसल्यामुळे नागरिकांना चिखलातून प्रवास करावा लागतोय. पावसाळा असल्याने संपूर्ण रस्ता घसरड्या स्वरूपाचा झालाय आणि यामुळे येथील प्रवास करणं तर सोडाच, तर इथे चालणं देखील भीतीचं झालंय. येथील रस्त्यावरती पावसामुळे मातीचा ढीग रस्त्यावर साचून संपूर्ण रस्त्यावरती चिखल तयार झालाय. त्यामुळे येथील नागरिक आता पुरते हैराण झाले आहेत. दापोली तालुक्यातील गावराई या ठिकाणी अवैधरित्या गुरांची वाहतूक करणारी गाडी पकडण्यात आली आहे. या संपूर्ण घटनेमुळे दाभोळ परिसरामध्ये तणावग्रस्त परिस्थिती निर्माण झाली आहे. मिळालेल्या अधिक माहितीनुसार मंगळवारी रात्रीच्या सुमारास दापोली तालुक्यातील गावराई या ठिकाणी एका टेम्पोमधून संशयास्पदरित्या गुरांची वाहतूक करण्यात येत होती. याची माहिती मिळताच येथील स्थानिक नागरिकांनी ही गाडी अडवली. यावेळी गाडीतून प्रवास करणाऱ्या दोघांपैकी एक जण पळून गेला. या गाडीची पाहणी केली असता येथील नागरिकांना ही गाडी गुरव वाहतुकीची असल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे येथील नागरिकांनी या गाडी चालकासहित ही गाडी दाभोळ पोलिसांच्या स्वाधीन केली. सध्या ही गाडी आणि गाडीतील व्यक्तीला दाभोळ पोलिसांनी ताब्यात घेतलं असून दाभोळ पोलीस पुढील कारवाई करतायत. रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनची नवी कार्यकारिणी निवड प्रक्रिया संपन्न झाली. तरी नवीन कार्यकारिणीमध्ये रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशन अध्यक्षपदी उदय सामंत, उपाध्यक्षपदी सतीश उर्फ पप्पू चिकणे, उमेश सकपाळ, मंगेश मोरे, नेत्रा राजेशिर्के, संतोष उर्फ बाबा दामुष्टे यांची निवड करण्यात आली आहे. तर कार्याध्यक्ष म्हणून मंगेश उर्फ बाबू तांबे, प्रमुख कार्यवाहक नितीन बांद्रे, सहकार्यवाहक सुधीर सावंत, संपदा गुजराती, विकास पवार, सागर मोरे हे काम पाहतील. आणि रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशन खजिनदारपदी अभिजित सप्रे यांची निवड झाली आहे.
भारतीय डाक विभागातर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन खेड येथे वित्तीय समावेशन मेळावा आयोजित करण्यात आला होता. सदर मेळाव्यामध्ये उद्घाटन प्रसंगी खेड तालुका नगरपालिका माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर, खेड उपविभागाचे डाकघर निरीक्षक किशन गोंड, मुख्य डाकघर पोस्टमास्टर सुनील घाडगे, बाल विकास प्रकल्प अधिकारी दीपाली शिरीषकर तसेच ज्येष्ठ नागरिक सेवा संघाचे सचिव इक्बाल फकी तसेच वाकिवली पोस्टमास्टर अभिजित दिंडे आणि खेडमधील पोस्टल कर्मचारी किरण शिंदे उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्व समुदायाला वैभव खेडेकर यांनी मार्गदर्शन केलं आणि पोस्टाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन देखील केलं.
नमस्कार. भारतीय डाक विभागाच्या माध्यमातून, आपल्या खेड उपविभागाच्या माध्यमातून शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्या योजनांसाठी एका छताखाली याचा फायदे लोकांना मिळावे यासाठी आज या मेळाव्याचं खेडमध्ये आयोजन केलं गेलेलं आहे. या ठिकाणी आमचे पोस्टमास्टर घाडगे साहेब आहेत, या एरियाचे प्रमुख आमचे गोंड साहेब आहेत, आमचे शिंदे साहेब या ठिकाणी आहेत आणि सर्व कर्मचारी देखील आहेत. आधुनिक काळामध्ये ज्या शासनाच्या योजना आणि सेवा आहेत त्या लोकांना मिळाव्या यासाठी केलेला स्तुत्य उपक्रम आहे. हा आंबेडकर भवनमध्ये आज मेळावा घेतलेला आहे. परंतु इथून पुढे खेड पोस्ट ऑफिसमध्ये 365 दिवस या योजना, कल्याणकारी योजना आहेत, त्याचा लाभ लोकांना मिळणार आहे. त्याच्यामध्ये सांगायला मला आवडेल की ग्रामीण डाक विमा आहे, प्रधानमंत्री किसान योजना आहे, मुख्यमंत्री लाडकी योजना आहे, महिला सन्मान योजनांची खाती आहे, आधार काढणे आहे किंवा आधार अपडेट करणे आहे. ज्या शासनाची योजना आहेत इथे बाहेरच्या ठिकाणी अनेक पैसे मोजावे लागतात, परंतु इथे तुम्हाला मोफत सेवा मिळेल, योजनांचा लाभ मिळेल. त्यासाठी खेड पोस्टामध्ये आपण संपर्क साधावा यासाठी या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आणि ह्या स्तुत्य उपक्रमाला माझ्या खेडवासियांच्या वतीनं मी ह्या पोस्टातील सर्व कर्मचाऱ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खेड बाजारपेठेमध्ये चोरी झाल्याची घटना घडली आहे. एकाच वेळी दोन वेगवेगळ्या ठिकाणी चोरी झाल्याची घटना घडली आहे. खेड बाजारपेठेतील सिद्धी मेडिकल आणि कल्याणी स्टोअर्स या दोन दुकानांमध्ये चोरी झाली आहे. रात्रीच्या वेळी या दुकानांमध्ये चोरट्यांनी डाव साधत दोन्ही दुकानांचे कुलूप हत्याराने तोडत दुकानांमध्ये प्रवेश केला. सोबतच CCTV कॅमेरे देखील तोडून या चोरांनी चोरीचा प्रयत्न केला. मात्र सुदैवाने दोन्ही दुकानांमध्ये गल्ल्यांमध्ये पैसे नसल्याने दोन्ही दुकान मालकांचे कोणत्याही प्रकारचे नुकसान झाले नसल्याची माहिती या दोन्ही दुकान मालकांनी दिली आहे.
खेड शहरामध्ये सध्या रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न पडणारी परिस्थिती निर्माण झाली आहे. शहरातील प्रमुख रस्त्यांवरती पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन गाड्या चालवाव्या लागतात. शिवाय त्यात आता सध्या पावसाळा असल्याने या खड्ड्यांनी तळ्यांचं स्वरूप धारण केलंय. त्यामुळे मनसे शहराध्यक्ष ऋषिकेश कानडे यांनी याविरोधात आवाज उठवत खेड शहरात पडलेले खड्डे लवकरात लवकर भरावेत असं निवेदन नगरपालिकेला सुपूर्द केलंय.
खेड नगरपालिका क्षेत्रामध्ये विविध ठिकाणी मोठमोठे रस्त्याला खड्डे पडलेले आहेत. त्या खड्डे बुजवण्यासंदर्भात आम्ही खेड नगरपालिकेला निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. त्यांना या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि 8 दिवसात पुढील जर का त्यांनी खड्डे भरले नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्वखर्चाने या ठिकाणी खड्डे बुजवेल असे या ठिकाणी आम्ही निवेदन नगरपालिकेला दिलेलं आहे.
अलिबाग येथे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला पालकमंत्री उदय सामंत यांनी उपस्थिती दर्शवली. बैठक संपन्न झाल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यांनी जिल्ह्यातील प्रश्नांचा आढावा देखील घेतला तर विविध राजकीय विषयावर देखील भाष्य केलं. यावेळी त्यांच्यासोबत आमदार महेंद्र दळवी, आमदार भरत गोगावले उपस्थित होते. राष्ट्रवादीचे शरद पवार यांची छगन भुजबळ आणि खासदार सुनेत्रा पवार यांनी भेट घेतली असली तरी छगन भुजबळ यांनी पत्रकार परिषद घेऊन ते कशासाठी भेटले, तर खासदार सुनेत्रा पवार जर पवार साहेबांना भेटल्या असतील तर त्याचे उत्तर त्या देऊ शकतील असं म्हणत महायुतीत सारं काही अलबेल असल्याचं म्हणत मंत्री उदय सामंत यांनी स्पष्टोक्ती दिली आहे. तसेच विधानसभेनंतर जिल्हा नियोजन समितीची बैठक ही महायुतीचा पालकमंत्रीच चालवेल असा विश्वास देखील पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला आहे.
आज बारामतीमध्ये सुनेत्रा पवार भेटायला, नेमकं महायुतीत काय घडलं?
मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये भेटण्यामध्ये महायुतीमध्ये काय घडतंय हा प्रश्नच येत नाही. स्वतः छगन भुजबळ ज्यावेळी पवारसाहेबांना भेटले, त्यांना भेटून आले, त्याच्यानंतर त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन जाहीर केलेलं आहे की ते कशासाठी भेटले. आणि सुनेत्रा वहिनी जर पवारसाहेबांना भेटल्या असतील तर त्याचं उत्तर ते देऊ शकतील ना. पण महायुतीमध्ये काही गडबड नाही, महायुती अलबेल आहे आणि किती कॉन्क्रीट आहे हे अलिबागवाल्यांनी अनुभवलेलं आहे.
नाही, या दोन भेटीमुळे राजकीय वर्तुळात अशी चर्चा आहे की विशेषतः शिवसेना आणि भाजपकडनं अजित पवारांची कोंडी केली जाते आणि त्याच्यामुळे कुठेतरी आता चाचपडणी होते का परतीच्या मार्गाने?
मला असं अजिबात वाटत नाही. ज्या एकसंघपणानं आम्ही विधान परिषदेची निवडणूक लढलो आणि विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये जो काही चमत्कार झाला त्याच्यामुळं महायुती ही अभेद्य आहे. आमच्यामध्ये कुठेही डिस्प्यूट नाही. तिन्ही नेते अतिशय चांगल्या पद्धतीनं समन्वयानं काम करतायत, समन्वयानं काम करतील. आणि आज या सत्रातली कदाचित ही DPC शेवटची जरी असली तरी विधानसभेनंतर पुन्हा रायगडची जी DPC होईल ती महायुतीचाच पालकमंत्री चालवेल.
माणगाव तालुक्यातील निजामपूर विभागातील कुंभे जलविद्युत प्रकल्प, कुंभे बोगदा आणि त्यातील कुंभे गावापर्यंत पोहोचताना लागणारे मनमोहक धबधबे हे सध्या पर्यटकांना भुरळ घालतात. मात्र हे कुंभे येथील पर्यटन जीव घेणं ठरतंय. या कुंभे धबधब्यात 16 जुलै रोजी मुंबई येथून 7 मित्रमैत्रिणींसह अवनी कामदार नावाची तरुणी पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी आली होती. मात्र आज सकाळी 10:30 ते 11 वाजण्याच्या सुमारास अवनी धबधब्यात पडल्याची माहिती वाऱ्यासारखी पसरली. ही माहिती मिळताच माणगाव पोलीस उपविभागीय अधिकारी, माणगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे आणि पोलीस टीम, माणगाव तहसीलदार विकास गारुडकर तसेच Salunkhe rescue team Mangaon, Siscape rescue team Mahad, Kolad rescue team, Mahavitaran कर्मचारी, आरोग्य यंत्रणा घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी सर्व यंत्रणा दाखल झाल्यानंतर तब्बल 6 तासांच्या रेस्क्यूनंतर अवनीला बाहेर काढण्यात यश आलं. मात्र मोठ्या स्वरूपाच्या दुखापती झाल्याने अवनी कामदार हिचा माणगाव उपजिल्हा रुग्णालयात दुर्दैवी मृत्यू झाला. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. जाता जाता तुम्हाला पुन्हा एकदा आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. पाहत रहा दीपवाहिनी.